महत्वाच्या बाबी आहेत त्या बाबी त्यांनी अभ्यासल्या. डाळिंबाची साईज, डाळिंबाचा कलर, डाळिंबाची साल, त्याचबरोबर सेटिंग होण्याची पद्धत. आज आपल्याला माहित आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये चारशे मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे आणि पावसामध्ये सेटिंग किती प्रमाणात झालं, त्याची कोणती कारणं आहेत, ही अभ्यासता अभ्यासता या व्हरायटीमध्ये आज जिथं जिथं रोपं दिलेली आहेत, जिथं जिथं प्रामुख्याने भाग धरलेली आहे, तिथं शंभर टक्के सेटिंग होताना दिसलं. सातव्या आठव्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे असे अनुभव आहेत की फुलं तोडून तोडून शेतकरी दमलेले आहेत. ही अनु ही समस्या शेतकऱ्यांना सगळ्यांना माहित आहे की ही फुलं तोडताना सुद्धा नाकी नऊ आले आहेत, म्हणजे ही व्हरायटीचं सिलेक्शन करताना त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे. मुद्दामून मी तुम्हाला सूचित करतोय की व्हरायटी इतकी छान साईज येते, कलर चांगला येतोय, त्याचबरोबर साल जाडीची जाड सालीची आहे व्हरायटी आणि या सगळ्यामध्ये रेजिस्टंट पॉवर पण काही प्रमाणामध्ये आम्हाला जाणवलेली आहे. वास्तविक पाहता डाळिंब संशोधन केंद्र त्याच्यामध्ये काही आर एन डी करत आहे, त्या व्हरायटीच्या सगळ्या सॅम्पल्स त्यांनी घेतलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्याच्यावरती आर एन डी विशेष करून करतायत की ह्याच्यामध्ये कोणते गुण आहेत, हेरिडिटरी कोणते कॅरेक्टर आहेत की ज्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. रोग प्रतिकारक शक्ती असेल, सेटिंग असेल किंवा ह्या सगळ्या समस्यांना प्रतिबंधकात्मक उपाययोजना केली असेल. इथं मात्र डाळिंबाचं त्यांनी लागवड करत असताना डाळिंबाची लागवड एक खोड तंत्रज्ञानाने करत असताना जमिनीची निवड निश्चितपणे आपण अभ्यासले असेल. आज ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने बीबी दारफळला भेट दिली तिथं जमिनीचं आरोग्य जर अभ्यासला असेल तर निश्चितपणे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की ती झाडाच्या खाली भूछत्र प्रचंड प्रमाणात उगवली होती. कुत्र्याच्या छत्र्या म्हणतो आपण, एका झाडाखाली वीस वीस पंचवीस पंचवीस कुत्र्याच्या छत्र्या उगवल्या होत्या. याचा अर्थ प्रामुख्यानं जमिनीचं आरोग्य, सॉइल हेल्थ म्हणतो आपण, ती निश्चितपणे डाळिंबाच्या बाबतीत जाणीवपूर्वक राखणं गरजेचं आहे. मित्रांनो, जमिनीचं आरोग्य ज्याला राखता येतं त्याला आपोआप झाड सपोर्ट करतं, म्हणजेच डाळिंबाचं आरोग्य चांगल्या पद्धतीने मेंटेन होतं, डाळिंबाची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि ही सजीव सृष्टी जपण्याचं काम शेतकऱ्याचं महत्वाचं काम आहे. जे जमिनीचं आरोग्य जमिनीचं आरोग्य सांभाळता सांभाळता खतं उपलब्ध करून देणं, कीड रोगांना प्रामुख्यानं प्रतिबंधकात्मक पद्धतीने काम करता करता उपचारात्मक पद्धतीनं ह्या जैविक सजीव सृष्टी काम करते. लाखो करोडो जीवाणू, लाखो करोडो प्रामुख्यानं डोळ्याने दिसणारे न दिसणारे प्राणी जमिनीमध्ये आहेत आणि हे केवळ शेतकऱ्याचे मित्र म्हणून काम करतात. ते जमिनीमध्ये वाढवणं हे पण शेतकऱ्याचं परम कर्तव्य आहे. डाळिंबासारख्या वनस्पतीला, जंगली झुडपाला याच वनस्पती याच प्रामुख्यानं प्राणी आणि सूक्ष्म जीवाणू वाचवणार आहेत. ही गोष्ट प्रवीण माने साहेबांनी तिथं नक्की पाहिली. डाळिंबामध्ये जो अतिरेक होतो, पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन, हा पण मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंबाशी डाळिंबासाठी अडचणीचा ठरतो. जमिनीचं आरोग्य ढासळतं वर्षानुवर्ष आणि निश्चितपणे डाळिंबामध्ये अनेक प्रॉब्लेम येतात. इथं तुम्हाला निश्चितपणे एक गोष्ट विशद करायची आहे की डाळिंबाची लागवड जी विशेष पद्धतीने निवड करताना गादी वाफा तयार करून करायला सांगितली आहे. चार फुटाचा रुंदीचा गादी वाफा, लांबी तुमच्या क्षेत्रानुसार तुम्ही ठरवायची आहे आणि त्याच्यावरती लागवड करताना एक प्रोटोकॉल आम्ही तयार केलेला आहे. त्या प्रोटोकॉल नुसारच आपण एक खोड तंत्रज्ञान पुढे नेणार आहोत. मित्रांनो, डाळिंबाची लागवड करत असताना लागवडीचं अंतर मात्र फिक्स ठेवलेलं आहे अकरा बाय सात.
अकरा बाय सात अंतर ठेवण्याचा हेतू असा आहे की साधारणपणे एका झाडाला अकरा बाय सात अंतर ठेवल्यामुळे सत्याहत्तर स्क्वेअर फूट अंतर मिळणार आहे. एका झाडाला जेव्हा सत्याहत्तर स्क्वेअर फूट अंतर मिळणार आहे आणि झाड एक खोड तंत्रज्ञाने वाढवताना अजून एक टेक्निक त्यामधली महत्वाची आहे, ती मी पुढे सांगणारच आहे. त्या अकरा बाय सात मध्ये सत्याहत्तर स्क्वेअर फुटामध्ये एका झाडापासून साधारणपणे तीन वर्षानंतर आपल्याला वीस किलो माल, मिनिमम वीस किलो म्हणतो मी प्रति झाड, आणि साधारणपणे तीस किलो माल दरम्यान, वीस ते तीस किलो माल दरम्यान अशा पद्धतीने मिळेल. त्या पद्धतीने तिची फ्रेम वर्क करत न्यायची आहे, ती तुम्हाला छाटणीच्या पद्धतीमध्ये मी सांगेल. अकरा बाय सात मात्र स्टँडर्ड अंतर ठेवायचं आपल्याला, त्याच्यामध्ये बदल कोणतीही करायचे नाही. एक सिंगल लॅटरल टाकायचे, दोन लिटर पासून चार लिटरचा डिस्चार्ज मॅक्सिमम ठेवायचा आहे. डिस्चार्ज जास्त ठेवायचा नाही, कारण पाणी तारक पद्धतीने द्यायचं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये मारक पद्धतीने आपण पाणी देतोय आणि म्हणून ठिबक सिंचन हा सुद्धा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. इनलाईन सिस्टीम याच्यामध्ये वापरू नका, इनलाईनमुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जास्त पडलं जातं. टाइम आणि लाईट ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समस्या माहित आहेत. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काम आहे छाटणी. मित्रांनो, रोप लावल्यापासून पुढे जाऊन मी ते विशद करणारच आहे की आठ फूट आपल्याला एक स्टंप सिंगल न्यायचा आहे. एक खोड तंत्रज्ञानाने एक खोड असलेली बागेमध्ये झाडं आढळतील तुम्हाला, पण एक खोडाचं फक्त साधारणपणे दीड फुटामध्ये एक खोड निर्माण होतं आणि पुन्हा त्याला ब्रांचेस येतात. ब्रांचेस आल्या की ते एक खोड तंत्रज्ञानाचं झाड होत नाहीये. प्रवीण मानेने हा वेगळा अभ्यास केला की एक सरळ खोड आठ फुटापर्यंत आपल्याला न्यायचा आहे. हे टेक्निक एक खोड तंत्रज्ञानाचं मूळ आहे, लक्षात ठेवा. आणि मग आपल्याला साईड ब्रांचेस तयार करायचे आहेत. साईड ब्रांचेस तयार करताना मी मगाशी सांगितलं दोन ओळीतलं अकरा फूट आणि दोन झाडातलं सात फूट. अकरा फूट दोन ओळीतलं ठेवताना चार फुटी ट्रॅक्टर आपल्याला स्प्रेसाठी वापरता येतो आणि अकरा फूट ठेवताना इकडे तीन फूट आणि इकडे तीन फूट, साधारणपणे सहा फूट अकरा फुटातलं गेल्यानंतर राहिलेलं अंतर पाच फूट राहणार आहे आणि पाच फुटामध्ये चार फुटी ट्रॅक्टर व्यवस्थित बसणार आहे. निश्चितपणे तुमच्या डोक्यामध्ये समस्या येईल. एक खोड जर आपण ठेवलं तर त्याची उंची आणि त्याचे साईड ब्रांचेस प्रामुख्याने आपल्याला त्रास देतील का नाही. तिथं महत्वाचं काम आहे झाडाचं अंतरामुळे आणि झाडाच्या छाटणीचं नियोजन केल्यामुळे झाडाची बुश टाईपने जी वाढ होते बहुखोडमध्ये ती आपण आपोआप रोखली जाते. आणि तिथं सगळ्यात महत्वाचं दुसरं काम येतं फांद्या तयार करणं. फांद्या आणि उपफांद्या ह्या एकाड एक पद्धतीने तयार करत येताना ह्या सगळ्या गोष्टी लोड मॅनेजमेंट करणं, ड्रीप मधनं औषधं न सोडणं, टॉनिक तुमच्या तणनाशक न फवारणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काळजीपूर्वक करायच्या आहेत. इथं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी शेतकरी चूक करतो. ठिबक मधनं मोठ्या प्रमाणात खतं सोडतो, ठिबक मधनं सूत्रकृमीनाशक सोडतो, कीटकनाशक सोडतो, बुरशीनाशक सोडतो आणि ह्याच्यामुळे जमिनीचं आरोग्य दिवसेंदिवस ढासळत जातं आणि मोठ्या प्रमाणात समस्या येतात.
डाळिंबाच्या मध्ये एक खोड तंत्रज्ञानाचा महत्वाचा मुद्दा आहे की नैसर्गिक घटकांचा पूर्ण उपयोग करून घ्यायचा, डाळिंबाची नैसर्गिक ताकद वाढवायची आहे. हे आणि हे सूत्र सगळ्यात महत्वाचं त्याला पूरक आहे आणि त्याला प्रतिबंधक उपाययोजना, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे पाहायच्या आहेत. ह्याच्यामध्ये एकात्मिक खत व्यवस्थापनाचा खूप मोठा भाग आहे. मित्रांनो, सेंद्रिय खतं मोठ्या प्रमाणात वापरायचीच आहेत. शेणखत हे अत्यंत चांगलं खत आहे, पण चांगलं कुजलेलं शेणखत त्याच्यामध्ये वापरायचं आहे आणि पाणी व्यवस्थापन करताना खूप काटेकोरपणा ठेवायचा आहे. इथे एक खोड तंत्रज्ञानाचे फायदे थोडक्यात मी सांगणार आहे. सातत्याने आपल्याला प्रति वर्षी कमीत कमी खर्चामध्ये गुणात्मक आणि संख्यात्मक तुम्हाला उत्पादन मिळणार आहे. रोप लावल्यापासून अकरा महिन्यामध्ये आपल्याला पहिला बहार धरायचा आहे. अकरा महिन्यानंतर पहिला बहार झाल्यानंतर अठरा महिन्यामध्ये, साडे अठरा महिन्यामध्ये रोप लावल्यापासून पहिला बहार निघतोय. आपल्याला डाळिंब पैसे कमवायसाठी लावायचा आहे. त्यामुळे निश्चितपणे एक खोड तंत्रज्ञानामध्ये हा सगळ्यात महत्वाचा फायदा आहे की नवव्या दहाव्या महिन्यापासून सुद्धा डाळिंब धरता येतं. जमिनीच्या प्रकारानुसार, झाडाच्या वाढीनुसार आपल्याला अकरा महिने पिरियड घ्यायचा आहे. अकरा महिन्यानंतर पहिला भार धरायचा आहे. पहिला भार धरण्यापूर्वी प्रामुख्याने त्याला ट्रेनिंग प्रुनिंग ही सगळ्यात महत्वाची बाब आहे, ती पुढे मी सांगणार आहे. आणि ह्या सगळ्या समस्येमध्ये ज्या समस्या प्रामुख्याने निराकरण झाल्या ह्या सगळ्या मी तुम्हाला इथं सांगतोय की रोप लावल्यापासून पहिला भार हा अठरा महिन्यात निघतोय. नैसर्गिक घटकाचा पूर्ण सूत्रकृमी नियंत्रण होत आहे वापर केल्यामुळे, रसायनांचा कमीत कमी वापर होतोय. एकरी साधारणपणे दीडशे लिटर पाण्यामध्ये बाग फवारण होतोय. मित्रांनो, ही पण एक महत्वाची बाब आहे की पाणी फवारताना एकरी किमान दोनशे तीनशे लिटर पाणी फवारलं जातं आणि फवारणीचा अतिरेक ह्या पाण्यामुळे सुद्धा होतो. प्रमाण एक ग्रॅम दोन ग्रॅम असेल तर शेतकरी दोन ग्रॅम तीन ग्रॅम वापरतात आणि ही पण बाब डाळिंबामध्ये अडचणीची ठरते. इथं हा सुद्धा मुद्दा काटेकोरपणे पाळायचा आहे की डाळिंबाला कोणताही अजैविक ताण येणार नाही आणि त्या वर्षी निश्चितपणे प्रत्येक वर्षी हा खर्च कमी कसा होत जाईल, पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी डाळिंबाचा उत्पादनाचा खर्च नक्की कमी होतो. माझा अनुभव आहे की पहिल्या वर्षी डाळिंब रोप लावल्यापासून ठिबक सिंचन करणं आणि पूर्णपणे ट्रेनिंग प्रुनिंग करणं एक एकरासाठी प्लस मायनस एक लाख रुपये खर्च येतो, प्लस मायनस. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून दोन वर्षाला पुढल्या वर्षी सव्वा लाख रुपये, तिसऱ्या वर्षी साधारणपणे पावणे दोन लाख रुपये आणि चौथ्या वर्षापासून दोन ते अडीच लाख रुपये हा खर्च सीमित राहतो, नव्हे त्याच्यापेक्षा कमी येतो. मी तुम्हाला अंदाज सांगितलाय, पण उत्पादनाची पातळी ही पहिल्या वर्षी एकरी साधारणपणे पाच किलो पासून ते अकरा किलो पर्यंत निघत आहे. सरासरी उत्पादन एका झाडाला सात किलो उत्पादन मिळत आहे. या अनुषंगाने एका झाडाला सात किलो पासून पहिल्या वर्षी तेच पाच वर्षानंतर साधारणपणे प्रत्येक झाडाला तीन वर्षापासूनच्या वीस ते पंचवीस किलो पर्यंत माल मिळतोय आणि हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे श्रम, पैसा आणि वेळ ह्याची बचत होतीये, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी अडचणीत येतोय. मित्रांनो, ही गोष्ट मगाशी मी बोललो की मातृवृक्षाची